नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमध्ये नूतन वनपरिक्षेत्र कार्यालयाचे शानदार उद्घाटन. वन विभाग अलिबाग अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय पेणच्या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते व आमदार रविशेठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमास खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, भाजप रायगड महामंत्री वैकुंठ पाटील, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, बाजार समितीचे सभापती महादू मानकर, उप वनसंरक्षक अधिकारी अलिबाग राहुल पाटील, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी भाऊसाहेब जवरे, वनक्षेत्रपाल अलिबाग कुलदीप पाटकर, पेण वनपरिक्षेत्र अधिकारी सपना सोनार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, नगरसेवक नीलकंठ म्हात्रे, कृषी अधिकारी सागर वाडकर, उद्योजक राजू पिचिका, पशुवैद्यकीय अधिकारी प्रमोद गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य प्रदीप म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. तर या प्रसंगी बोलताना खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितले की वन्यजीव संरक्षण कायद्यात बदल होणे गरजेचे असून बिबट्यांचा मानवी वस्तीत होणारा शिरकाव यामुळे सामान्य शेतकरी, मेंढपाळ व अन्य नागरिकांवर होणारे हल्ले यामध्ये सामान्यांची होणारी प्राणहानी टाळण्यासाठी लोकप्रतिनिधी नात्याने मी पुढाकार घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
हा वन्यजीवांच्या संरक्षणाकरता या ठिकाणी करण्यात आला होता. हा हेतू त्यावेळी सुद्धा योग्य होता, आजही योग्य आणि भविष्याच्याही काळामध्ये योग्य राहील. परंतु आता अतिक्रमण मानवी वस्त्यांवरती जी बिबट्यांची व्हायला लागलेली आहे, आंब्याच्या आणि शेतीच्या पिकावरती जो वानरांचा त्रास व्हायला लागलेला आहे, तर याच्यामध्ये या सर्व त्रासातून सर्वसामान्य माणसांचं आयुष्य सुरक्षित राहावं याच्याकरता काही बदल घडवावे लागणार आहेत आणि ते बदल घडवण्याची जबाबदारी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची आहे, ती आम्ही निश्चितपणाने पार पाडू.
तसेच यावेळी आमदार रविशेठ पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपवनसंरक्षक अधिकारी राहुल पाटील यांनी प्रास्ताविकात सांगितले की या नूतन इमारतीसाठी अडतीस लाखांचा निधी उपलब्ध झाला असून त्याचा पुरेपूर विनियोग करण्यात आला आहे. तसेच जिल्ह्यात वन अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी बावीस निवासस्थाने बांधण्यात येत असून या निवासस्थानी शेजारी लागणाऱ्या इतर सोयी सुविधांसाठी आमदार खासदार यांनी विकास निधीची पूर्तता करावी अशी मागणी उपस्थित मान्यवरांकडे केली.
या वास्तूचा भूमिपूजन सोहळा गतवर्षी वन अधिकारी कुलदीप पाटकर यांनी केले होते व आज एक वर्षाच्या कालावधीत ही इमारत उभी राहिली असल्याचे त्यांनी सांगितले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.